नमस्कार मित्रांनो मित्रांनो मराठी सिनेसृष्टीतील अनेक मराठी चित्रपट, नाटक, वेबसिरीज अशा सर्व स्तरावर आपल्या अभिनयाची छाप अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी पाडली. त्यांनी अनेक चित्रपटामध्ये एकाहून एक सरस भूमिका साकारल्या आहेत. त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. त्यांच्या भूमिका चाहत्यांच्या पसंतीस अजूनही उतरतात. निवेदिता या सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असतात. निवेदिता सराफ यांनी नुकतीच त्यांच्या सोशल मीडियावर त्यांच्या जवळच्या व्यक्तीचा फोटो शेअर केलाय. तर ती व्यक्ती आहे त्यांची बहीण मिनल परांजपे. मिनल या एक डॉक्टर आहेत. त्याचबरोबर त्या देखील एक अभिनेत्री आहेत. त्यांनी अरण्यक या नाटकात कुंतीची भूमिका साकारली होती. तसेच ध्यास पर्व या चित्रपटात त्या मुख्य भूमिकेत दिसल्या होत्या. तर मित्रांनो, तुम्हाला या अभिनेत्री बहिणींची जोडी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.